नमस्कार मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत जगातील सर्वात महान वैज्ञानिकांपैकी एकाबद्दल, ज्याने केवळ भौतिकशास्त्रच नव्हे तर आपल्या विचार करण्याच्या पद्धतीचं जगच बदलून टाकलं, अल्बर्ट आइन्स्टाईन. आणि हे संपूर्ण आयुष्य त्याचे विचार, संघर्ष आणि शोध याबद्दलचं सर्वात अप्रतिम चरित्र आपल्याला देतं. Walter Isaacson यांचं पुस्तक Einstein: His Life and Universe. चला तर मग आपण सविस्तरपणे या पुस्तकात डोकावून पाहूया. बालपण आणि कुतूहल. अल्बर्ट आइन्स्टाईन यांचा जन्म 14 मार्च 1879 रोजी जर्मनीत झाला. लहानपणी ते फार शांत, संकोची मुलगा होता. शिक्षकांना वाटायचं की हा मुलगा काही खास नाही, पण एका लहानशा कंपास दिशादर्शकने त्याच्या मनात प्रश्न निर्माण केला. सुई नेहमी उत्तर दिशेलाच का दाखवते? हा छोटासा प्रश्न पुढे संपूर्ण विश्वाच्या रहस्याचा उलगडा करणाऱ्या कल्पनांचा बीज ठरला. शिक्षणातील अडचणी. आइन्स्टाईन पारंपरिक शिक्षणात फारसा रस घेत नव्हता. त्याला यांत्रिक पाठांतर आवडत नसे. शिक्षक त्याला मूर्ख म्हणायचे. पण गणित आणि भौतिकशास्त्रात त्याची पकड विलक्षण होती. इथून आपल्याला एक धडा मिळतो. प्रत्येकजण पारंपरिक चौकटीत मानव नाही, पण त्याचा अर्थ तो अयशस्वी नाही. नोकरी आणि मिरॅकल इयर. शिक्षण पूर्ण झाल्यावर आइन्स्टाईनला लगेच मोठी नोकरी मिळाली नाही. त्याने पेटंट ऑफिसमध्ये क्लार्क म्हणून काम सुरू केलं. पण या छोट्याशा ऑफिसमध्ये बसून त्याने जग बदलणारं काम केलं. 1905 हे वर्ष मिरॅकल इयर म्हणून ओळखलं जातं. त्याने चार ऐतिहासिक संशोधन पेपर प्रसिद्ध केले. यामध्ये विशेष सापेक्षता हा सर्वात महत्त्वाचा होता. E = mc2 ऊर्जेचं समीकरण या सूत्राने जग बदललं. ऊर्जा आणि वस्तुमान हे एकमेकांमध्ये रूपांतरित होऊ शकतात हे या सूत्राने दाखवलं. यामुळे अणुऊर्जा, आधुनिक भौतिकशास्त्र आणि विज्ञानाच्या प्रगतीत क्रांती झाली. कीर्ती आणि जबाबदारी. आइन्स्टाईन एका रात्रीत जागतिक प्रसिद्धी मिळवणारा वैज्ञानिक ठरला. पण त्यांचं आयुष्य केवळ प्रयोगशाळेतच मर्यादित नव्हतं. त्याने मानवतेसाठी आवाज उठवला, युद्धाविरोधात, शांततेसाठी आणि मानवी हक्कांसाठी.
वैयक्तिक आयुष्य. त्याच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र अनेक संघर्ष होते. पहिलं लग्न, मूल, नंतर दुसरं लग्न. नातेसंबंधांमध्ये तो थोडा गुंतागुंतीचा होता. पण एक गोष्ट कायम होती, त्याचं विज्ञानावरचं अपार प्रेम. सामान्य सापेक्षता. 1915मध्ये त्याने जाहीर केलेली सामान्य सापेक्षता ही सिद्धांताची कल्पना इतकी विलक्षण होती की त्याने गुरुत्वाकर्षणाची संपूर्ण संकल्पनाच बदलून टाकली. 1919मध्ये सूर्यग्रहणादरम्यान या सिद्धांताची पुष्टी झाली आणि आइन्स्टाईन जगातील सुपरस्टार वैज्ञानिक झाला. मानवतेसाठी योगदान. आइन्स्टाईनने अण्वस्त्रांविरोधात आवाज उठवला. इस्रायल राष्ट्राला पाठिंबा दिला. त्याला राष्ट्राध्यक्ष होण्याची ऑफरही आली होती, पण त्याने नाकारली. शेवटची वर्ष. प्रिन्स्टन, अमेरिकामध्ये राहून तो अखेरपर्यंत संशोधन करत राहिला. 1955मध्ये त्याचं निधन झालं, पण मागे ठेवून गेला विचार करण्याची नवी दिशा. कुतूहल कधीही सोडू नका. पारंपरिक चौकटीत न मावणं हेच कधी कधी तुमचं सामर्थ्य असतं. ज्ञान हे फक्त प्रयोगशाळेत नाही, तर जीवनाला अर्थ देण्यासाठी असतं. Imagination is more important than knowledge. कल्पकता हीच खरी ताकद आहे. मित्रांनो, आइन्स्टाईनचं आयुष्य हे फक्त एका वैज्ञानिकाची कहाणी नाही, तर ते एका माणसाच्या अथक कुतूहलाची, चिकाटीची आणि जगासाठी काहीतरी करून दाखवण्याच्या इच्छेची कथा आहे. आपणही आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी प्रश्न विचारणं, शोध घेणं आणि कल्पना करण्याची हिंमत सोडू नये. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या BookSwar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका प्रेरणादायी व्हिडिओसोबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.